नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
बऱ्याच आईंचं असं म्हणणं असतं की लहान मुले पालेभाज्या अजिबात खात नाहीत, तर त्यांच्यासाठी ही अशा पद्धतीनं रेसिपी बनवायची. तर नेहमीपेक्षा वेगळा काही तर पदार्थ बनवला की लहान मुले आवडीने खातात. तर असाच आपण आज पालकपासून एक पदार्थ बनवणार आहे, तो लहान मुलांना नक्की आवडेल आणि लहान मुले आवडीने खातील आणि खायला देखील पौष्टिक आहे. तर त्यासाठी मी इथे एक जुडी स्वच्छ धुवून अशी पालक घेतलेली आहे. इथे मी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. त्यानंतर हे पालक मी एका कढईमध्ये घेतलेले आहे. आता ही पालक एका कढईमध्ये ठेवायची आणि याच्यामध्ये मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता 1.5 ग्लास पाणी घालून ही कढई आपण गॅसवरती ठेवायची आहे. आता ही पालक आपण साधारण 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली ही पालक अगदी व्यवस्थित शिजली जाते. 6 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. इथे आपली पालक व्यवस्थित शिजलेली आहे. आता यातील पालक आपण साईडला काढून घ्यायचे आहे. आता ही पालक साईडला घेण्यासाठी मी एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी शिजवलेली पालक होती ती या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण ही पालक आपण मिक्सरला फिरवणार आहे, त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायची आहे. आणि थंड पाण्यामध्ये ठेवल्यामुळे पालकचा रंग हिरवागार आहे तसा राहतो. आता पूर्ण पालक थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. आता पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे, त्याच्यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी हे मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एका ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच 2 चमचे बेसनचं पीठ देखील घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा जो घरगुती कांदा लसूण मसाला असतो तो, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा ओवा हातावर चोळून घातलेला आहे. आता जे आपण मिक्सरला फिरून घेतलेली पालक आहे ती पालकची प्युरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण पालक शिजवून राहिलेलं पाणी होतं ते घेऊन मी मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्येच घालणार आहे आणि या पाण्यामध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चपातीची कणिक जशी मळतो तसंच हे देखील मळून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी चपातीची कणिक मळणे असेच हे कणिक मळून घेतलेले आहे. आता हे साधारण एक 5 ते 7 मिनिटे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ आपलं व्यवस्थित मुरतं. याच्यावरती झाकण झाकून मी साधारण 6 ते 7 मिनिटे ठेवलेलं आहे. 6 ते 7 मिनिटांनंतर आपण आपलं हे पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. हे पीठ आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण चपातीला जसा गोळा घेतो तितकाच इथे मी एक गोळा घेतलेला आहे. आता या गोळ्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी चपाती लाटतो त्याच पद्धतीने हे पूर्ण असं लाटून घ्यायचं आहे. मी इथं एकेरीच पूर्ण चपाती लाटतो या पद्धतीने लाटून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे मी चपातीप्रमाणेच पूर्ण गोळा लाटून घेतलेला आहे. आपण चपाती जितकी पातळ लाटतो त्याच पद्धतीनं हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे. हे तूप आता पूर्ण चपातीवरती पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी इथे पूर्ण चपातीला पसरून घेतलेला आहे तूप. त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ याच्यावरती पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गव्हाचं पीठ देखील याच्यावरती पसरून घेतलेलं आहे. यानंतर चाकूने अशा पद्धतीने आपण ही चपाती कट करून घ्यायची आहे. आता या प्रत्येक पार्टचे अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आहेत. मी इथे पहिल्या पार्टचा रोल करून घेतलेला आहे, त्याच्यावरतीच लगेच दुसऱ्या देखील पार्टचा रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकावरती एक एकावरती एक असे सर्व रोल करून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सर्व पार्टचा पूर्ण असा रोल तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपला रोल तयार झालेला आहे. तो आता हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे आणि परत याला गव्हाचं दोन्ही साईडून पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ लावून आपण अगदी हलक्या हाताने याचा पराठा लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. जास्त जोर देऊन लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने असं हे लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण लच्छा पराठा बनवतो त्याच पद्धतीनं इथे मी असा लाटून पराठा बनवलेला आहे. हा जास्त पातळ देखील करायचा नाही आणि जास्त जाड देखील ठेवायचा नाही. चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा जाड ठेवायचा आहे. आता त्यानंतर मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि जो आपण पराठा लाटून घेतला होता तो याच्यामध्ये घातलेला आहे. आता हा दोन्ही साईडहून अगदी मीडियम गॅसवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला या पराठ्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत हा आपण पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडहून मी तूप व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे आलटीपलटी करून व्यवस्थित असा आपला पराठा शेकून घ्यायचा आहे. जसं पराठा भाजला जाईल तस तसे आपले या पराठ्याचे लेयर मोकळे होतील. आता इथे आपल्या पराठ्याचा रंग चेंज झालेला आहे आणि पराठा देखील व्यवस्थित असा भाजलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडून कलर चेंज होईपर्यंत आपण पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे आपला पहिला पराठा भाजून तयार झालेला आहे. याच पद्धतीनं मी बाकीचे देखील पराठे भाजून घेणार आहे. तर हे पराठे बनवायला अगदी सोपे आहेत आणि पटकन होतात. अशा पद्धतीने जर बनवले तर लहान मुले देखील आवडीने खातात आणि हे एकदम पौष्टिक आहेत. तर अशा प्रकारे इथे माझे सर्व पराठे बनवून तयार झालेले आहेत.
हे बघा, पराठ्याचे भरपूर असे लेअर तयार झालेले आहेत. आता हा पराठा तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत किंवा भाजीसोबत देखील खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.